नमस्कार, मी मनीषा ठाकूर, धुळे जिल्ह्याहून आलेली आहे. खास तर अ, योगीजींना ऐकण्यासाठी, कारण योगीजी सनातन धर्माचं जो प्रचार करतात आणि युवा पिढीला जे संबोधन करतात आणि आजच्या काळात युवा पिढीसाठी मोदीजी, योगीजी आणि आपले अमितजी शाह यांच्याशिवाय नेतृत्व आपल्या येणाऱ्या पिढीला देणारं कोणी नाही. म्हणून मी दोन शब्द जे बोलणार आहे फक्त युवा पिढीसाठी, कारण युवा पिढी नुसतं मोदीजी आणि योगीजी यांच्या घोषणा देऊन होणार नाही. आपल्या येणाऱ्या लोकसभेला दाखवून द्यायचं आहे आपल्या माय माऊलींसाठी जे योगीजींनी केलेलं आहे, मोदी साहेबांनी केलेलं आहे. आता अ, घोषणा केलेली आहे लखपती निधी, आपल्या या स्त्रियांसाठी लखपती निधी सुद्धा त्यांनी आपल्यासाठी करून दिलेले आहे. मोदी साहेबांचे धन्यवाद मानायचे तितके कमी आहेत. करोनाच्या काळात मोदी साहेबांनी केलं ते आम्ही सांगू शकत नाही. आज आम्ही जे बोलतोय बोलू शकलो नसतो, आज आम्ही बोलू शकलो नसतो, आम्हाला करोनाची व्हॅक्सिन मिळाली नसती तर. आज आम्हाला व्हॅक्सिन मिळाली. गोरगरीब ज्यांच्याकडे पैसा राहिला असता ना त्यानेच व्हॅक्सिन विकत घेतली असती, पण माझ्या मोदी साहेबांनी माझ्या मोदी साहेबांनी गरीबातल्या गरीबाला एक रुपया न लागता व्हॅक्सिन दिली. माझ्या ग- गरीब जनतेसाठी एक रुपया न लागता त्यांनी राशन फ्री केलेलं आहे. आधी राशनला सोळा रुपये दिले जायचे, आता एक रुपया सुद्धा दिला जात नाही. माझ्या युवा पिढीसाठी येणारं हे इलेक्शन फक्त आणि फक्त काँग्रेस किंवा बीजेपी नाहीये, हे हिंदू आणि मुसलमानांचं आज नेतृत्व करणार आहे. जो हिंदू आपल्या भगिनींसाठी, मी तर म्हणते ना, जे काँग्रेसचे जरी असतील त्यांना मी माझ्या या माध्यमातून सांगते की तुमच्या सुद्धा एका दोन रात्रीमध्ये तुमचं रक्त सळसळेल आणि तुम्ही हिंदुत्वाकडे परत यावं, असं मी तुम्हाला इथे मालेगाव मधून आवाहन करते. जय महाराष्ट्र.